काय रे करंट नशीब, येडावाकडा भाऊ असता तर मी नसतं गेले का भावाला ओवाळायला. अरे वाडवडलाची म्हणे दुबळा बाबळा भाऊ बहिणीला असावा, घेतो मांडी बुरकी चोळी एका रात्रीचा सावा. दादा विचाराच्या बहिणीला तिला भाऊ नाही. दिवळीची ओळीच्या टायमाला एकटीच दारात बसती. आजूबाजूच्या बहिणी खुणवतात, दादा सख्या भावा विना
नाही बहिणीला मोठे पण,
सख्या भावा विना
नाही बहिणीला मोठे पण,
माहेराला जाती ताई आनंदाने,
लाडक्या भावाला ववाळीना, लाडक्या बंधूला ववाळीना,
दिवाळी सण
दरवर्षाला येते
बहीण भावाची
आठवण होते.
किती सांगू नवऱ्याला बाई सांगू सांगून, माहेराला जाती ताई आनंदान,
लाडक्या भावाला ववाळीन, लाडक्या बंधूला ववाळीन.
आणि तो भाऊ कसा रडतो? भाऊ रडतो, भाऊ रडतो, गळ्यात भाऊ रडतो,
गळ्यात पडून
माझी सोन्याची बाहुली,
मला चालली सोडून,
सोन्याची बाहुली,
मला चालली सोडून,
सोन्याची बाहुली मला चालली सोडून,
रत्नासारखी
जतन केली,
रत्नासारखी
जतन केली,
आणि चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली,
भाऊ रडतो
गळ्यात पडून,
माझा दादा रडतो,
गळ्यात पडून,
माझा रडतो
गळ्यात पडून
सोन्याची बाहुली,
मला चालली सोडून,
माझी सोन्याची बाहुली,
मला चालली सोडून,
माझी सोन्याची बाहुली.
मला चालली सोडून.
किती जीव लावा पराय धनी. म्हणून गीतकारानं काय म्हणलं, ज्याची होती
त्याला चालली,
ज्याची होती
त्याला चालली,
अन लावलेली माया,
सारी वायाला गेली,
लावलेली माया,
सारी वायाला गेली.
लावलेली माया सारी माया लागेली.
सारथी
गेली,
सारथी
गेली,
आणि चिमणी माझी,
उडून गेली,
चिमणी माझी,
उडून गेली.
चिमणी माझी
आणि चिमणी माझी, चिमणी माझी, चिमणी माझी.
उडून
ज्याची होती,
गेली, त्याला नेली,
ज्याची होती
त्याला नेली,
अन लावलेली माया,
सारी वायाला
अन लावलेली माया,
गेली, सारी वायाला गेली,
अन लावलेली माया.
सारी वायाला गेली.
गाणं जरी दुसरं होतं पण स्टोरी माझीच टाकली आणि महत्व स्टोरीलाच आहे की नाही. तुम्ही रडलात मनापासून धन्यवाद. Okay bye bye. विषय नाही येतो, स्वयंपाक करणार चांगला लागतो, दुसरं कोण नाही होत ना ते. देवाने दिलेलं गिफ्ट आहे, देवाने एक दिलेलं असतं वरदान. मी आहे त्याची एक मिनिट दोन मिनिटं तुम्हाला हसवत होता की नाही. बस संदेश भाऊ बस. नातं हे गण ती बाई रोडला बस रे बस. समजदार आहे पोरग बी आल्यापासून ताई नाही तिथे. बस बाळांनो बस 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 पोरे बस.
बस बेटे, बस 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 बस. क्षणात वातावरण तयार होतं, त्याला श्रोते मंडळी तुम्ही चांगले. थोडक्या लोकात एवढा कठीण कार्यक्रम होत नाही बरं का. जास्त लोकात एवढं रंगत नाही, एवढं आज रंगला ना सुरुवातीपासून. ते ऐकणारे मूठभर होईना, पण असे मन लावून ऐकले.